नमस्कार, आपण ऐकताय आणि पाहताय आपल्या हे यूट्यूब चॅनल. आपल्यांना या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. परवा आपल्यांना या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओत मी राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक एकतीस जानेवारीपर्यंत घेणं शक्य नाही असं म्हटलं होतं आणि जवळपास तसंच घडतंय असंच दिसतंय. कारण परवा राज्य निवडणूक आयोगानं सर्वोच्च न्यायालयात या निवडणुकीसंदर्भात एक अपील केलं आहे आणि सर्वोच्च न्यायालयाला निवडणुकीला मुदत वाढ द्या, वे निवडणूक जानेवारीनंतर घेण्यासाठी परवानगी द्या अशी मागणी केलेली दिसते. सर्वोच्च न्यायालयात स्थानिक स्वराज्य संस्थातील जिल्हा परिषद निवडणूक बाबतीत एक प्रकरण चालू आहे. ते प्रकरण आहे ते ओबीसीचं आरक्षणाच्या संदर्भात आणि महाराष्ट्रातील जवळपास वीस ते बावीस नगर जिल्हा परिषदामध्ये ओबीसीचं आरक्षण पन्नास टक्क्यांच्या पुढं आहे असं एकंदरीत आकडेवारी येऊन दिसतं. त्यामुळं निवडणूक राज्य निवडणूक आयोगापुढं निवडणुका कशा घ्याव्यात हा पेच आहे. त्यामुळं मग एका दृष्टीनं ज्या बारा जिल्हा परिषदामध्ये आरक्षणात आरक्षणात ओबीसी आरक्षण पन्नास टक्केच्या पुढं गेलेलं नाही अशा त्या बारा जिल्हा परिषद आणि ती त्या अंतर्गत येणाऱ्या पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर करण्याचं मनसुबा राज्य निवडणूक आयोगाचा होता. पण ते एक कुणीतरी सर्वोच्च न्यायालयात एक याचिका करून महाराष्ट्रातील सर्वच जिल्हा परिषद एकत्रित निवडणुका घ्या अशी मागणी केल्यामुळं आता निवडणूक आयोगाला सर्वोच्च न्यायालयापुढे या निवडणुकीला मुदतवाढ द्या, आम्ही सर्व बाबी व्यवस्थित करून निवडणूक कार्यक्रम जाहीर करू असं सांगितलेलं आहे. त्यामुळं आता जे अनेक दिवसापासून गुडघ्याला बाशिंग बांधून आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर होतील यामु याकडं लक नजर ठेवत मतदारांच्या गाठीभेटी आणि त्या अनुषंगानं कामं सुरू क केलेली आहेत, त्यांच्या पुढं आता परत वाट पाहण्याचीच वेळ येते काय अशी स्थिती आहे. शासकीय कामकाज कधीच वेळेवर पार पडत नाही याचा प्रत्यय परवा धाराशिव जिल्हा परिषदेत जे दोन हजार बावीस तेवीस चोवीस या काळातील ग्रामविकास अधिकारी यांना त्यांच्या कामाच्या ह्याच्यावरून पारितोषिक देऊन गौरव करण्यात करण्याचा कार्यक्रम होता, पार पडला, त्याच्याहून दिसून येत आहे. कारण सलग या दोन तीन वर्षाचे उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या ग्रामसेवकांचा यांचा पुरस पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्याचा कार्यक्रम परवा पार पडला. या हा काय या कार्यक्रमाला भाजपचे जिल्ह्यातील नेते तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनक घोष आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात पार पडलेल्या या कार्यक्रमात जिल्ह्यातील उत्कृष्ट सेवा बजावलेल्या अशा ग्रामसेवकांचा शाल, श्रीफळ, ट्रॉफी, सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. आणि यावेळी आमदार राणा जगजितसिंह पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी मैनक घोष यांची यथोचित भाषणेही पार पडली. मदत केली त्या आणि आम आपण ती एक प्रकारे चूकच केली अशा आशयाचं खुलासा एक पत्रच न्यायालयात सादर केलं आहे. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी आपली चूक मान्य करते, परंतु राज्य सरकार आणि भांडारकर इन्स्टिट्यूटमधले ते दहा ते बारा जण यांच्यावर राज्य सरकार कुठलीच कारवाई करत नाही. या याबद्दल संभाजी ब्रिगेडनं आपला रोष व्यक्त केला केला असून लवकर ही कारवाई केली नाही तर संभाजी ब्रिगेड या विरोधात आंदोलन छेडेल अशी माहिती परवा पुणे येथे त्या संभाजी ब्रिगेड आणि मराठा समाजाचा यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत जाहीर केली आहे. त्या पत्रकार परिषदेचा काही व्हिडिओचा काही अंश इथं आपण देत आहोत.
पुढची तुमचा कोर्स ऑफ ॲक्शन काय असेल, एक दोनच मिनिटात.
जेम्स लेननं जे छत्रपती शिवाजी महाराज आणि राष्ट्रमाता जिजाऊंबद्दल वादग्रस्त लिहिलं, ज्या भांडारकर संस्थेत बसून लिहिलं आणि शिवरायांची बदनामी झाली, आज बावीस वर्ष झालं हा खटला माननीय छत्रपती उदयन महाराज भोसले यांनी तक्रार दिल्यानंतर झाला, परंतु राज्य सरकारने भांडारकर संस्थेतील त्या बारा लोकांवर अजिबात कारवाई केली नाही. संभाजी ब्रिगेडची मागणी आहे, आज जर ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी वाला मंजुळ बहुलकर हे जर कोर्टामध्ये या शिक्षेतून वाचण्यासाठी जर माफीनामा लिहून देत असतील, जर बहुलकर श्रीकांत बहुल बहुलकर किंवा वाला मंजुळ जर माफीवीर होत असतील, याचा अर्थ ते दोषी आहेत. राज्य सरकारने त्या सगळ्यांवर छत्रपती शिवाजी महाराजांची राष्ट्रमाता जिजाऊंची बदनामी केल्याप्रकरणी त्यांना सह आरोपी करून त्यांच्यावर शिवद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा संभाजी ब्रिगेड आम्ही शांत बसणार नाही राज्य सरकारच्या विरोधात. किंवा जेम्स लेनचं पुस्तक आजही अमेझॉनवर उपलब्ध आहे, सरकार त्याच्यावर बंदी का घालत नाही? मुख्यमंत्री, राज्य सरकार किंवा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी त्या पुस्तकाबद्दल का त्यांना राग येत नाही? अमेझॉन वरून ते तात्काळ पुस्तक हटवलं गेलं पाहिजे, अन्यथा संभाजी ब्रिगेड अमेझॉनचं सुद्धा भांडारकर केल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी अशी संभाजी ब्रिगेडची मागणी आहे.
आज आता आपण इथंच थांबतोय. तुम्ही आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण. धन्यवाद.